बाबा, आज येताना बासुंदी घेऊन या ना.
हं? अगं, कालच आपण आईचा वाढदिवस होता म्हणून आणली होती ना?
ऐकलं?
हं.
गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय.
खरं सांगू, मलाही खावीशी वाटतीये.
<laughs>
पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी.
सिंधुदुर्ग जिल्हा हौशी क्रिकेट असोसिएशनच्या जिल्हाध्यक्षपदी अनिल हळदिवे तर सेक्रेटरीपदी काका कुडाळकर यांची निवड करण्यात आली आहे. दोन हजार पंचवीस ते दोन हजार एकोणतीस या चार वर्षांसाठी नूतन कार्यकारिणी निवडण्यात आली आहे.
हौशी क्रिकेट असोसिएशनच्या वतीनं सर्वकार सर्व पत्रकार बंधूंचं या ठिकाणी आम्ही स्वागत करतोय. आज मुद्दाम पत्रकार परिषदेचं आयोजन करण्यामागची भूमिका आमची अशी आहे की आम्ही या जिल्ह्यात पंचेचाळीस वर्षावरील खेळाडूंसाठी चार वर्षापूर्वी सिंधुदुर्ग जिल्हा हौशी क्रिकेट असोसिएशन नावानं संस्था स्थापन केली आणि तिच्या कार्याला आज चार वर्ष पूर्ण झाली आणि चार वर्षानंतर पुन्हा नव्यानं या असोसिएशनच्या पदाधिकाऱ्यांची सगळ्या सदस्यांमधून निवड करण्यात आली. आज मितीस जवळजवळ दोनशेच्या जवळपास आमचे खेळाडू सदस्य आहेत. त्या व्यतिरिक्त आम्हाला सहकार्य करणारे बरेच खेळाडू पण आम्हाला सहकार्य करत असतात आणि या सर्व खेळाडूंमधून आम्ही एकूण आमचे सात तालुके अस्तित्वात आहे, फक्त वैभववाडी सोडून उर्वरित सातही तालुक्यांच्या तालुका असोसिएशन आमच्या अस्तित्वात आहेत आणि आम्ही सातही तालुका तालुक्यांमधून प्रत्येकी पाच सदस्य हे जिल्हा कार्यकारिणीसाठी निवडलेले होते. त्या त्या तालुक्यांना तो अधिकार दिला होता की पाच सदस्य तुम्ही जिल्हा कार्यकारिणीसाठी पाठवा आणि त्या पस्तीस सदस्यांमधून पुढील चार वर्षाची जिल्हा कार्यकारिणी या ठिकाणी निवडण्यात आली. सांगायला आनंद होतो, संस्थापक अध्यक्ष म्हणून अनिल हळदिवे हे गेली चार वर्ष कार्यरत होते. पुन्हा एकदा सर्व सदस्यांनी त्यांच्यावर विश्वास दाखवला आणि एकमतानं पुन्हा एकदा अनिल हळदिवे यांची जिल्ह्याच्या अध्यक्षपदासाठी पुढील चार वर्षासाठी निवड करण्यात आली. त्याचप्रमाणे गतवर्षी माझ्यावर उपाध्यक्षपदाची जबाबदारी होती, त्याऐवजी आता सरचिटणीस पदाची जबाबदारी सर्वांनी माझ्यावर सोपवलेली आहे. तर गेली चार वर्ष खजिनदार म्हणून कार्यरत असणारे बबन परब यांची पुन्हा एकदा खजिनदारपदी नियुक्ती केलेली आहे. त्याचबरोबर या ठिकाणी श्री राहुल रेगे आणि प्रवीण काळसेकर या दोघांची सहसचिव आणि चंदन घाडी यांची सह सहखजिनदार म्हणून नियुक्ती करण्यात आली, निवड करण्यात आलेली आहे. तर उपाध्यक्ष म्हणून विजय जोईल देवगड, राजू पेंडुरकर कणकवली, संदेश कुबल वेंगुर्ला. मी सगळी नाव परत तुम्हाला पाठवतो, टोटल जिल्हा कार्यकारिणी पाठवतो. संदेश कुबल वेंगुर्ला, अभय नाईक सावंतवाडी, शाबी तुळसकर दोडामार्ग, नाना कुडाळकर कुडाळ, सुशील शेंडगे मालवण या सर्वांची उपाध्यक्ष म्हणून नियुक्ती केलेली आहे. तालुकाध्यक्ष जे आहेत ते सगळे पदसिद्ध तालुकाध्यक्ष आहेत. त्याच्यात राजन गिरब आमचे वेंगुर्ल्याचे आहेत, सुनील दुरी कुडाळ, रिजवान शेख आमचे मालवण, शरद शिरोडकर सावंतवाडी, रमेश मालणकर देवगड, जय भोसले दोडामार्ग, दशरथ जाधव. त्यानंतर जे उरलेले काही सदस्य जिल्हा कार्यकारिणी ते याप्रमाणे: दशरथ जाधव, चित्तरंजन जाधव कणकवली, जयराम वायंगणकर, आनंद बोवलेकर, संजय फर्नांडिस वेंगुर्ला, राजू पाटणकर कुडाळ, शंकर पराडकर, उमेश मांजरेकर, वासुदेव वर वरवडेकर मालवण, राजा राणे, प्रवीण काळसेकर, प्रशांत बांदेकर सावंतवाडी, सुधीर साटम, उदय रुमडे देवगड, कृष्णा नाईक, विजय गवस, निलेश तळणकर दोडामार्ग अशा प्रकारची आमची कार्यकारिणी आम्ही सर्वांनी एकमतानं निवड केलेली आहे.
विशेष करून ग-, गेल्या चार वर्षात प्रत्येक तालुक्यामध्ये आमच्या स्पर्धा झाल्या, बरेच उपक्रम झालेत आणि सातत्यानं आमच्या सदस्य संख्येत वाढ होत गेली आणि त्यामुळे पुढील चार वर्षाची याहीपेक्षा चांगले उपक्रम करण्याची आमची मनीषा आहे आणि त्याबाबत पुढील नियोजनाबाबत मी सन्माननीय अध्यक्ष अनिल हळदिवे यांना विनंती करतो की त्यांनी याबाबत या ठिकाणी आपलं मनोगत व्यक्त करावं.
आज उपस्थित सन्माननीय सर्वच हौशीचे सदस्य, तालुका अध्यक्ष, पत्रकार मित्र हो, ही फोर्टी फाय प्लसची जी संकल्पना होती ती कणकवलीला रुजली. प्रथमतः कणकवलीला आम्ही घेतली, त्यानंतर त्याचा प्रसार करून आम्ही संपूर्ण जिल्हा तालुकावाईज सर्वांना एकत्र केलं. ही बरीचशी मंडळी प्रत्येक क्षेत्रामध्ये नाव कमावलेली माणसं आहेत. हे मातब्बर खेळाडू होते, ते पुनश्च एकदा आम्ही त्यांना मैदानात आणलं. हेतू एवढाच होता की ज्यावेळी तुम्ही पूर्वीसारखं पूर भरपूर क्रिकेट खेळलात, मुलांसाठी आपण काहीतरी केलं पाहिजे. त्याचप्रमाणे प्रत्येक क्षेत्रातले, राजकीय क्षेत्रातले, सामाजिक क्षेत्रातले, क्रिक त्याचप्रमाणे वकिली पेशातले, शिक्षक पेशातले, उद्योजक असे मातब्बर लोक आमच्या ह्या संघटनेमध्ये आहेत. आणि हे करतेवेळी एक आमचा एक शुद्ध हेतू असा समोर ठेवला आहे की ज्याप्रमाणे चांगल्या प्रकारचं क्रिकेट आम्ही खेळलो त्याचप्रमाणे समाज उपयोगी कामंसुद्धा आपण केली पाहिजेत. ह्या वयामध्ये एकामेकाच्या उपयोगी पडले पाहिजेत, हा एक हेतू आमच्यासमोर ठेवलेला आहे. दुसरी गोष्ट, ज्या ज्या ठिकाणी कौटुंबिक असो किंवा सामाजिक असो, ज्या ज्या प्रकारची मदत लागते त्या त्या प्रकारची मदत करायला आमचे सर्व सदस्य खारेपाटून ते बांद्यापर्यंत सज्ज असतात. आज सांगायचा मुद्दा एवढाच आहे की आम्ही जो कार्यक्रम करतोय तो गेल्या वर्षी अंडर सिक्स्टीन मुलांसाठी एक लेदर स्पर्धा घेतली, ती संपूर्ण महाराष्ट्रामध्ये गाजली. चालू वर्षाला आमचं या डिसेंबर किंवा जानेवारीच्या पहिल्या आठवड्यात, दुसऱ्या आठवड्यात तशाच प्रकारची टुर्नामेंट होईल. ट्वेंटी ट्वेंटीचे सामने होतील, फोर्टी फायचे प्लसच्या टुर्नामेंट होतील. त्याचप्रमाणे सामाजिक जर कार्यक्रम काय आखायचे असतील त्या माध्यमातून आपण चालू वर्षाला प्रयत्न करणार आहोत. समाजाचं काहीतरी आपण देणं लागतो आणि त्या देण्यातून जेवढं आपल्याला देता येईल ह्या वयामध्ये ते आपण देण्याचा प्रयत्न करणार.
दुसरी गोष्ट, आमच्या संघटनेमध्ये एवढी नावाजलेली माणसं आहेत. काका कुडाळकरसारखे माजी जिल्हाध्यक्ष आमच्या ह्या संघटनेमध्ये आहेत. बबन परबांसारखे एक राजकारणाचे सामाजिक बांधिलकी असलेले आमचे बबन परब आहेत. सुनील धरीसारखे एक मातब्बर काम करणारी माणसं सामाजिक क्षेत्रामध्ये आहेत. जय भोसलेसारखे एक पत्रकार आणि एक चॅनलचं काम करणारे जय भोसलेसारखे माणसं माणूस आहेत.
राजन राजन
त्याचप्रमाणे रिजवानबाई शेख
राजन गिरप नगराध्यक्ष माजी,
रिजवानबाई शेखसुद्धा अशा प्रकारची कामं करणारे लोक आहेत. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे राजन गिरब साहेब जे आमच्यामध्ये आहेत, ज्यांनी वेंगुर्ल्याचा कायापालट केला आणि वेंगुर्ला हे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये दाखवून दिलं की वेंगुर्ला कुठेही कमी पडत नाही, अशी व्यक्ती आमच्या तालुकाध्यक्षपदाची वेंगुर्ल्यामध्ये आहेत.
महेश कांदळकर
महेश कानगोगासाठी एक मातब्बर माजी नगराध्यक्ष आमच्या संस्थेमध्ये आहेत. त्याचप्रमाणे व्यवसाय क्षेत्रामध्ये एक मोठं नावाजलेलं गाव नाव असं आमचे राजू पेंडुरकर आंब्याचे व्यापारी आहेत. शिक्षण क्षेत्रातली पराडकर आहेत, शिरोडकर आहेत, असे अनेक लोक आमच्यामध्ये आहेत. रेडिओत काम करणारे नाना कुडाळकर असतील किंवा आमचे तालुकाध्यक्ष कणकवलीचे राणे असतील, असे अनेक लोक आमच्यामध्ये आहेत. सांगायचा मुद्दा एवढाच आहे, आम्ही वयाने जरी जरी वयानं असलो तरी आमचं सामाजिक बांधिलकी अजूनपर्यंत टिकून आहे. आता दोडामार्ग साल सारखा तालुका अगदी दुर्गम भागातला होता, चालू वर्षालाच आम्हाला जॉईन झाला. पण त्यामध्ये अनेक असे शिक्षक पेशातील लोक आहेत, सामाजिक क्षेत्रातले लोक आहेत, ते चांगल्या प्रकारचं काम करत आहेत. मुद्दा एवढाच आहे की ह्या वयामध्ये आम्हाला क्रिकेट एवढं सामाजिक क्षेत्रातसुद्धा काम करण्याची आवड प्रचंड असल्यामुळे आम्ही सर्व एकाच झेंड्याखाली लोक आलेले आहोत आणि ते काम जोपर्यंत आमच्या शरीरामध्ये ताकद आहे तोपर्यंत आम्ही करणार आहोत. त्याचप्रमाणे क्रिकेटच्या माध्यमातून आता बोलायचा विषय घेतला तर आमच्या काळातलं क्रिकेट आणि आताच्या काळात खूप जमीन आसमानाचा फरक आहे. आम्हाला व्यावसायिकपणा तिथे नव्हता, आता क्रिकेटमध्ये व्यावसायिकपण आहे. एखाद्या विद्यार्थी आम्ही घडवला तर तो त्याचं व्हिजन बनू शकतो, त्याचं लाईफ बनू शकतो, हा हेतू आहे. म्हणून गेल्या वर्षी आम्ही साधारणतः दीड लाख रुपये खर्च करून एक टुर्नामेंट घेतली सोळा वर्षाखालील, आणि अकॅडमी चालवणारे आमच्यातले आठ सदस्य आहेत.
सोळा वर्षाखाली
उदय रुमडे असतील, दीपक कुडाळकर असतील, राहुल रेगे असतील, त्याचप्रमाणे सुधीर सारंग असतील, असे अनेक अकॅडमी चालवणारे लोक आमच्याकडे आहेत. आमच्या भविष्यात अशा प्रकारचा आहे मुलांसाठी आम्ही करणार आहोत, कारण त्या मुलांना व्हिजन आहे. त्याचप्रमाणे अन्य जर कार्यक्रम आम्हाला करायची इच्छा असेल त्याप्रमाणे आम्ही त्यांची चर्चा करू, अशा कार्यक्रमाचं आम्ही आयोजन करू आणि चांगल्या प्रकारचं सिंधुदुर्गाचं नाव संपूर्ण महाराष्ट्रात कसे पोहोचेल एवढे आमचा प्रयत्न राहील.
वर्षाखालील अत्यंत चांगली स्पर्धा झाली, मुलांचा चांगला प्रतिसाद मिळालेला होता लेदर बॉलचा. यावर्षी त्याच्या वरच्या गटातील सुद्धा खेळाडूंना ओपनमध्ये एखाद्या स्पर्धेच्या माध्यमातून खेळवण्याचा विचार करतोय, कारण ट्वेंटी ट्वेंटीमध्ये बरेच मुलांना स्पर्धात्मक अनुभव कमी मिळतो आणि तो अनुभव देण्यासाठी आम्ही निश्चित प्रयत्न करणार.
हो, पंचवीस ते एकतीस, चार वर्षाचा कालावधी. पंचवीसमध्ये आम्ही पहिल्यांदा सुरुवात केली. त्याच्यात त्याच्यात सगळ्यात महत्त्वाची म्हणजे की आमची जी एस पी एल असते त्यामध्ये जवळजवळ दीडशे खेळाडू आम्ही खेळतो आणि सगळ्या वयोगटातले त्या स्पर्धेमध्ये खेळवले जातात. अगदी म्हणजे त्यामध्ये आमची असे असते पंचेचाळीस ते पन्नास पाच खेळाडू, पन्नास ते पंचावन्न चार खेळाडू आणि पंचावन्नवरील चार खेळाडू असे घेऊन आम्ही चांगल्या प्रकारे सगळ्यांना खेळवतो की ज्याचा खेळाचा आनंद सगळ्यांना मिळतो.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.